काय म्हणती?
काय नाही, गाडी नेलं.
गाडच बघून देतोय हगं मशे. आणि ती मागचा अभ्यास करताय का नाही?
अगं काय करू ती लय
ती ती जी पुस्तक गिरवायचे. अण्णा गाडी खेळायची बंद कर आणि अभ्यासाला बस.
गाडी नाही खेळत माझ्या सरांनी.
सर फोन करायला लागला तर अण्णा अभ्यास करत नाही म्हणून. पाठ दिशेने उरक.
कुठल्या सरांनी केलंय मला नाव सांग बरं. कुठल्या सरांनी केलंय?
नाव सांगून तू काय काय करतो सरांना? होय,
नाही नाही, नाव सांग. नाही, तू नाव सांग. तू खोटं सांगते हा. जर सरांनी खरंच केला असला तर ना, तू खरं केला असला ना तू नाव सांगशील मला त्या सरांचं.
अभ्यास कर म्हणल्यावर खोटं सांगते या. हो का, संध्याकाळची वेळ झालेली आणि मी गेलती, गोळी ही ठेवली, कोंबड्या डालल्या.
आणि का म्हणून सांगू का, कुठला सर घरी फोन करत नाही तर.
पप्पाला विचारू नये की एकदा. पप्पाला फोन लावते तर म्हणते तुम्ही तुमच्या पोराला लय काम सांगता वय, वाईच कमी काम सांगत जा ना. म्हणजे हे तर आमची इज्जत निघते की पार.
बघ पोरग कामाच्या पुढचं.
आजीला सुद्धा माहिती किती काम असतं पोराला.
लय म्हणजे काय उलटा पालता डोंगर होतो या.
आणि आता तुम्ही इतक्या लवकर का भाकरीला बसलाय बाहेरचं का?
मला वाजते थंड लय.
आत्याला वाटलं का वाचून.
थंड वाजून आल्यासारखी झाली मला, कणकणी आली. त्याच्यामुळं म्हणलं आता चूल पेटून आपल्या भाकरी बसल्यापरशी भाकरी करावं.
शेका म्हणलं. हं.
तुझा बी तेवढाच एक डोंगर हलका होईल.
चल बाया, काय बाया मला यावं आपलं धार काढून. चल बाया म्हणलं ही सगळ्यांचं काय चाललंय बघावं आज.
काय नाही म्हणलं करा भाकरी.
दिवस मावळायला लागला होता आणि आज सगळे
भाकरी गोळ्या चार गोळ्या खाल्ल्या त्या, पण काय लय थंडी वाजते मला, झोपावं तर म्हणलं भाकरी कवा व्हायच्या, काहीतरी उली उली केलं म्हणजे भाकरी फिकरी तू कालवण करशील काहीतरी.
हम्म हम्म
का कणकणी आली काय ना आज मला कळालं.
नाही जर आल्यात हो का मला सुद्धा. हो का, जर जर आलेत पण आता काय करायचं, बसून नाही
आणि ती दुखणं बाहेर पडतं उलट. अगं चाळणच गावण्या, चाळणीच गावाना ते एवढीच गावली.
घासून ठेवलेली की.
हे लय बारीक चाळण आहे.
चल बाय, कामाचं बघितलं पाहिजे, उशीर झालाय.
बघ बघ
धार काढायची मला.
बघ कामाचं.
चाळण कुठं ठेवली थांबा. वातावरण झाले, चला कसलं मस्त वातावरण झाले संध्याकाळी. कुत्र्या आपापल्या जागेवर येऊन बसली. छान अशी बटाट्याची भाजी करायची, छान अशी तयारी केली. म्हणलं सगळं करून दिल्यावर बटाटा शिजन धार काढस्तवर, <laughs> नाहीतर मग परत ना चुलीला जाळ वाया जायचा, चुलीला जाळ लय लागला या. भाकरी झाल्या त्या. लय थंडी वाजती पण काही इलाज नाही, बाहेर तर नको वाटतंय निघायला. हातपायच गारण हिन पडल्या तर, पण मला जर्किंग घातले की मला नाही धार काढाय, म्हणून मला जर्किंग घालाय येत नाही थोड्या वेळ.
मला तर काय थंड वाजती का थंडी वाज.
बापूला फोन लावला,
काय झालं?
मोटर चालला ना, भिजवायचं होतं वांगीन ती भिजवून झाली आणि गिनी गोलावर पाणी घेतलं आणि एकच ही झालं. तवर तर हीच व्हायना, मोटर चालू व्हायना, दमून दमून गेली. राग राग दोन्ही बंद केल्या. कोणाचा चालना मरू तिकडं, तिकडून खालच्या एरिया जाऊन खालच्या एरिया वर येऊन.
जा होईन की उद्या.
मग बा म्हणलं उद्या येईन तेवढा भिजवायला 2-3 वापर. आता काय आहे? कुणाच्या तिथं मोटर चालला नाही, एका एकीतच बंद झाली. काय झालं काय माहित.
सगळ्यांच्याच.
तिथं कुणाची मोटर चालली नाही.
होय.
मग परत न मोटर बंद केल्या, कपडे काढली आणि मग आवरलं आणि गेली तिकडे चपात्या लाटायला. मग आली तिथनं चपात्या लाटून आणि गुरांचं आवरलं घरी नेऊन, तर तुम्हीच आला. त्याच्यामुळे चाललंय असं.
अण्णा जातो का तू?
काय?
आपल्या बारक्या ह्याच्यातनं लसूण आणायचा आहे इकडं सौरभ काकाच्यातनं.
कुठल्या? हम्म.
थोडा लाहिलाय लसूण लावायचा
आता लगेच?
लगेच.
का सकाळ जाऊन आणची उठल्या उठल्या?
नाही, फोडून ठेवलं. फोडून ठेवलं असता की मग सकाळ भिजन.
तुला भ्या वाटेल का एकट्याला गाडी?
नाही वाटायचं पण थोड्या
कशाच वेळ तेव्हा.
मग जातो का? थोड्या वेळाने आताच जा. असू दे सगळ्यांना, थोडा लाहिलाय लसूण लावायचा.
लगेच.
तुम्हाला 2 दिवस झाला आम्ही तिथं आहे.
जाऊन द्या, सकाळ जातो, दूध घालाय तर जायचंच.
अरे दाद्या फुटून आता म्हणजे सकाळ लवकर जाऊन 3ला लाईट जायची, परत पाळी नाही आपली. ती झालं पाटला.
हा, उद्याच्या दिवस आपल्याला भिजवायचं या. आज आणि उद्याच आपली पाळी, नंतर ना शनिवार.
असून द्या, बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.